चला आता वाजले आहेत रात्रीचे 8 आणि आमचा प्लॅन झाला आहे की आता आम्हाला जायचं आहे D-Martला. जेवण वगैरे आम्ही तिथूनच करून आलो होतो आणि घरी आलो, थोडासा आराम केला, फ्रेश वगैरे झालो आणि आता निघालो आहोत D-Martला जायला. आणि इकडं पताईची थोडीशी आवराआवर चालू आहे, अंथरुणं वगैरे सगळे सोय करून जाते ती. आणि चला मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आपण जातोय धुळ्याच्या D-Martमध्ये, ठीक आहे, चला. छान आहे ना?
कलर कसा वाटला तुला?
हे पण छान, कलर खूप छान वाटला मला त्याचा, कलर खूपच छान आहे. हाय केशव. हे बघ पर्स मध्ये ठेवायला ही पण मस्त. 99ला आहे. हा या पहा, या बरण्या बोलत्या व्हायरल आहेत आता. लॉक अँड फिटच्या. हे कितीला आहे? 149ला.
मम्मी माझी एक प्लेट घेऊन घेते का? स्पेशल आहे.
कोणता ग कृष्णा हे?
तर आता इकडे आलेलो होतो आम्ही धुळे D-Mart या ठिकाणी आणि तिथून बघत होती मला कुठल्या वस्तू घ्यायच्या होत्या ना, तर त्याचं मी आधी फक्त बघून घेतलं की इथं काय रेंज आहे आणि परत मी आता लोकल शॉपला पण जाऊन बघणार आहे की तिथं पण काय किंमत आहे वगैरे.
माझ्या पाच सहा मैत्रिणीकडे अशीच सेम.
आणि बाकीच्या ठराविक वस्तू मी घेतल्या, जसं की काचेच्या बरण्या वगैरे, असं मी थोडंसं घेतलं सामान.
आणि हे पहा, खूप छान छान वस्तू आहेत. स्टीलच्या कढया मला स्पेशली खूप जास्त आवडल्या, पण मी आधी आता किमती बघून घेतल्या इथं. आता दुकानांवर पण बघेन मी भांड्यांच्या, आणि मग दोघांपैकी मला जिथं सोयीस्कर वाटलं ना तर त्या ठिकाणी मी घेईल. पहा, ही कढई खूप सुंदर होती, ह्या कढया मला खूप आवडल्या. आणि याच्यामध्येच आणखी तिकडे तुम्हाला शेल्फमध्ये दिसत असेल, तिची साईज अशी मस्त आहे कळशीसारखी, आणि ती पण आवडली होती मला.
अगं मी काय म्हणतो,
चला आता घरी चाललोय आम्ही.
आणि त्याच्यानंतर वरती कपड्यांचं सेक्शन होतं, तर तिकडं पण आम्ही गेलो, मुलांसाठी थोडेफार कपडे वगैरे घेतले आणि जास्त काही सामान घेतलं नाही, कारण अजून आता दिवाळीची ऑफर राहील ना, तर त्यावेळेला मी सांगितलं आहे माझ्या ताईला, म्हटलं तेव्हा मला सांगशील तेव्हा बघू, मग आपण DMartमध्ये जाऊ, तेव्हा पण येईलच तुमच्यासोबत व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी तुम्हाला सांगते साधारण आमच्या 3 वाजेपर्यंत गप्पा चालत होत्या.
तिथं काटे होते सगळे. जो गेलो बाई दोघं दोघं तिथं डायरेक्ट. मी तर पुरी भरून गेली काट्यांची, आई बी पुरी. म्हणे बाई म्हणे आम्हाला आहे ना.
आबा आले घरी, पावसाळ्याचे दिवस होते. आपण सायकल घेतली बरं का म्हणे, खुश. सायकल सायकल घेतली सायकल, आणि डायरेक्ट आहे ना पाहिलं तर सायकल अशी 200 रुपयाची जुनी सायकल.
सायकल. सायकल किती ती 250 रुपयाची सायकल होती ती.
हा, ही सायकल घेतली. ही सायकल
कोणती?
तिचा कलर बी असा होता की तो कलर मी पहिल्यांदाच पाहिला होता.
ती पुरी गंजलेलीच होती डायरेक्ट असं राहिला तो.
नाही, तिला आहे ना तो साधा याचा कलर दिलेला होता, डायरेक्ट ब्राऊन ब्राऊन.
किती चालले जायची तेवढ्या वेळात बी आम्हाला शांतता नाही राहायची. अशी तिरपी सायकल चालवायचो, ती दांड्याची सायकल डायरेक्ट जर काढली आणि ब्रेक बी नाही राहायचे ना त्या सायकलला, पुरा असं असं पाय करून खूप थांबवलं.
लंगडी लंगडी लंगडी. हा.
तू चप्पल कसं थांबवलं
बाई गं. थोडाच वेळ यावं यायची महाभारत पाहिजे तेवढ्या वेळामध्ये, नाही तर मग नुसतं एक पायडलवर फक्त असं असं ते एका पायडलवर फक्त असं चालवायचं.
आणि ना नाही तेव्हा आहे ना मग असं मैत्रिणीचं ठरलेलं राहायचं की बा अरे आज सायकल खेळणार आहे का ग्राउंडला. ग्राउंड होतं तिथे एवढं मोठं, क्रिकेट वगैरे मॅचेस वगैरे व्हायच्या, घराच्या पुढेच होतं ग्राउंड. मग तिथं तिथं सायकल खेळायचो आणि सगळ्या मैत्रिणींच्या वडील संध्याकाळी घरीच राहायचे, सायकलवरून यायचे. तर जर मैत्रिणीचं ठरलं बाई की सायकल खेळायची संध्याकाळी, मग बस घेऊन जायचं सायकल. सगळ्यांच्या चांगल्या चांगल्या सायकल राहायच्या, माझी सायकल अशी राहायची, तिचा ब्रेक बी लागायचा नाही.
एक बाई एकदा तर आहे ना आबान त्यांची सायकल ती एक होती, खूप जुनी होऊन गेलेली होती ती. तिचं आपलं नानकुर्द कसं होतं, नानकुर्द कसं होतं वापरायची आबा ती डायरेक्ट अक्षरशः अशी चालवताना अशी लुचूपुचू करायची ती.
अशी थरथर थरथर करायची ती.
तिरपळ कांडे लावून गेलो ते तिरपी तिरपी.
तिरपा हँडल आणि असं चालताना अशी डुगुडुगू हालायची ती. एक माणूसला बिचार कोण होतं आठवत नाही आता, त्यांना आडलं की भाऊ नानखुर्दाला जायचंय म्हणे, आबा तुमची सायकल द्या म्हणे. तो घेऊन तर गेला, रात्र होऊन गेलेली ती, गाड्या नव्हत्या, घेऊन गेला तो आणि दुसऱ्या दिवशी सायकल द्यायला. बय काय सायकल आहे म्हणे, आबा तुम्ही कसं काय चालवतच म्हणे तुम्ही म्हणे.
तिचा ड्रेस काढून तिला देऊन द्यायची. माझा घालून घ्यायची, चालली जायची घरी. पण दुसऱ्या दिवशी मी आली का अशी बोलायची, तुला सांगितलं होतं ना घालू नको, घातला ना तू, धुवून बी ठेवला आणि त्याला इस्त्री बी केली नाही. तिची अशी जेव्हा मला इतका आनंद व्हायचा ना की जाऊ दे भाऊ, मस्त झालं, जाऊ दे.
आणि इतकी बदमाश होती हो.
हिचा आहे ना, हिचे बरेचसे ड्रेस असेच ठेवायचे तू मस्त इस्त्री बिस्त्री कर, ही नाही करत, ही कधीच इस्त्री केली.
मला थोडे मोजके राहायचे, पण ते बी पण मी काय करायची, मस्त धुवून प्रेस करून मग कॉलेजला वापरायची. 2 ड्रेस कॉलेजचे, एक ड्रेस नवा. आणि मी की नाही रावण्या करायची तिच्या, मला घालू देणार गं ते आज काय कार्यक्रम आहे असा आहे कॉलेजमध्ये, दे ना घालू दे ना, इतक्या रावण्या करायची अक्षरशः देवासारख्या. नाही तर नाहीच घालू द्यायची हो.
आणि तिला बी ना, तिला काय बोली का, हे बघ देते, धुवून घे, इस्त्री करून घे, जाऊ मग नीट देशील ना. मग सांगायचं, हा बाई दे ना. ती मस्त घालायचं पहिले, मी इस्त्री करायची आणि अजून घालून मस्त तयारी करून ठेवून द्यायची.
आणि माझी दुसरी कोणती बी नवी वस्तू आणू दे, लगेच पहिले पहिले तीच घालून घ्यायची, वापरून घ्यायची. आणि तिची आणू दे मला द्यायचीच नाही, कधी द्यायची मग ती पुरी तिची मन भरेपर्यंत वापरून गेली की मग जर जर आता वापरून घेतो आता.
हे बघ तुला सांगते, दीपू भाऊच्या लग्नाला ड्रेस घेतले होते आम्हाला, तो पटियालावाला. मग तुझा ड्रेस घालू दे ना मग. नाही का तुला चांगला नाही दिसणार तो. तिचा रंग आहे ना थोडा सावळा होता, मग हिला आहे ना स्काय ब्ल्यू आणि राणी कलरचा घेतला होता आणि मला असा पीच कलर नेव्ही ब्ल्यू असा काहीतरी होता तो.
मस्त गुलाबी कलर, नेव्ही blue colour होता.
मग हिला मी कशी म्हणायची, अगं तुला चांगला दिसणार तो, तुला कलरला शोभणार नाही. आणि हिचा ड्रेस मी घालून घ्यायची कारण की मला चांगला दिसायचा. ती कशी करायची, एकदा तर घालू दे ग, एकदा तर घालू दे, अशी काय करते तू,
एवढ्या देवासारख्या रावण्या करायची शामूदाजी.
अशी काय करते तू.
एकदा ते घालू दे ग कुठे ते, इतकी मागे लागायची तिच्या, मागे मागे फिरायची अशी, घालू दे भाऊ, घालू दे, घालू दे.
मग मी ना घातला नव्हता, फक्त केव्हा घातला होता माहिती का, फोटो काढायच्या वेळेला. फोटो काढायला ना, अय फोटो काढायला ना तो पटियाला नाही ग, पटियाला
हा? पांढरा हा पटियालावर आहे.
कोणता पडेल
दीपू भाऊच्या लग्नाला घेतलेले होते ते आम्हाला.
कसा होता मोबाईल पटेल?
असा पटियाला, ती अशी डगला डगला पॅन्ट होती आणि असा पीच कलरचा हे होता, टॉप होता आणि नेव्ही ब्लू कलरचा दुपट्टा होता.
माझा फोटो असेल त्याच्यावर दाखवेल तुला.
एक दिवशी ना भाऊ, आणि मला ना तो एकदम महाग ड्रेस होता, कितीचा होता तो, 1500चा काहीतरी होता तो, खूप महाग होता तो ड्रेस, पण मला तोच घ्यायचा होता.
हा हो.
डॉलला घातलेला होता तो. तिथे गेलो आणि ड्रेस घ्यायला, मस्त डॉलला घातलेला होता.
आणि ड्रेस घ्यायला पण आहे ना, मी कधीच जायची नाही जळगावला, हीच जायची. आणि तिच्या चॉईसचा बी तीच घेऊन यायची आणि माझ्यासाठीचा बी तीच घेऊन यायची.
तर अशा आम्ही आता भरपूर साऱ्या गप्पा मारल्या. तुम्ही घड्याळ पण बघू शकताय, तिकडं 3 वाजले होते आम्हाला. याच्यानंतर पण आमच्या गप्पा खूप चालू होत्या, पण मग त्याच्यानंतर मी व्हिडिओ बंद करून ठेवला होता. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आपण आणखीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.